अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारच्या दिवशी अशा कोणत्या विशेष सेवा केल्या पाहिजेत ज्या सेवा केल्याने आपली आर्थिक प्रगती तर होईलच, पण त्याचबरोबर आपला गुरुबळ देखील स्ट्रॉंग होईल. बघा, ज्यावेळी आपला गुरुबळ वीक असतो त्यावेळी आपल्याला अनेक आर्थिक समस्यांना तोंड द्यावं लागतं किंवा आपली सतत आर्थिक हानी होत असते. कितीही आपण कष्ट मेहनत केलो तरी सतत म्हणजे पैसा घरात येतो पण तो टिकत नाही, आलेली लक्ष्मी घरात स्थिर राहत नाही, वायफळ पैसा खर्च होत असतो, आजारपण, कोर्ट कचेरी, इकडे तिकडे पैसा असा खर्च होतो आणि महिन्याकाठी आपल्याला दुसऱ्याकडे पैसे मागायची वेळ येते, इतकी आपली वाईट परिस्थिती झालेली असते. तर आपल्यासोबत असं का घडतं? तर अर्थात तुमचा गुरुबळ वीक आहे हे तुम्ही लक्षात म्हणजे हे तुम्ही समजून जा. बघा, ज्याचा गुरुबळ वीक असतो ना त्याला सतत आर्थिक हानी होत असते, पैशासंबंधीच्या अडचणी निर्माण होत असतात. पण ज्याचा गुरुबळ स्ट्रॉंग असतो, मजबूत असतो, त्याला कोणतीच पैशाची अडचण भासत नाही किंवा त्याचे उत्तरोत्तर आर्थिक प्रगतीच होत असते, त्याची आर्थिक प्रगती कोणीही रोखू शकत नाही असं म्हटलं जातं. बघा, म्हणूनच आर्थिक प्रगती सुधारण्यासाठी आणि गुरुबळ मजबूत होण्यासाठी या विशेष सेवा आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायच्या आहेत. आता या सेवा गुरुवारच्याच दिवशी का करायच्या? बघा, आपल्या कुंडलीतील राशीतील गुरुग्रह जो असतो तो खूप महत्त्वाचा मानला जातो आणि गुरुग्रह जो असतो तो धनाशी संबंधित असतो. म्हणून आपला गुरुग्रह आणि ज्यावेळी आपल्याला अशा संकट आपल्यावर येत असतात पैशासंबंधीची, ती आपल्यावर येऊ नयेत म्हणून गुरुवारच्या दिवशी आपला गुरुबळ, गुरुग्रह स्ट्रॉंग होण्यासाठी या विशेष सेवा आपल्याला करायच्या आहेत. आता त्यातली पहिली सेवा, बघा, या सगळ्या सेवा आणि जे उपाय मी सांगणार आहे त्या सगळ्या सेवा तुम्हाला करायला जमल्या. बघा, आठवड्यातून एकदाच या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहेत. सगळ्या जमल्या तर तुम्ही सगळ्या सेवा नक्की करा, नाही जमल्या जेवढ्या शक्य होईल तेवढ्या सेवा तुम्ही नक्की करा. नक्कीच तुमच्या आर्थिक परिस्थितीत सुधारणा होईल, तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग होईल आणि जी काही तुमची सतत आर्थिक हानी, धनहानी होत आहे ती सुद्धा होणार नाही. बघा, आता त्यातली पहिली सेवा कोणती, तर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला विष्णू सहस्रनामाचं पठण करायचं आहे. आता विष्णू सहस्रनामाचं पठण म्हणजे अर्थात भगवान विष्णूंची सेवा आणि भगवान विष्णू म्हणजे आपले साक्षात आपले स्वामी समर्थ महाराज आहेत. बघा, भगवान विष्णूंची सेवा जिथे होते तिथे माता लक्ष्मीला यावंच लागतं. भगवान विष्णूंची सेवा ज्या घरामध्ये होते तिथून माता लक्ष्मी कधीही काढता पाय घेत नाही असं म्हटलं जातं. आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला एकदा तरी विष्णू सहस्रनामाचं पठण हे करायचं आहे. खूप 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 प्रभावी सेवा आहे, तुम्ही नक्कीच करून बघा. तर आता विष्णू सहस्रनाम जे आहे ते थोडं वाचायला अवघड आहे, संस्कृतमध्ये आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही त्याचं पठण करा, नसेल जमत तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या, तुमची कामं करत करत ते तुम्ही श्रवणसुद्धा करू शकता. पण गुरुवारच्या दिवशी तुम्हाला पठण किंवा श्रवण विष्णू सहस्रनामाचं हे करायचंच आहे. ही झाली पहिली सेवा. दुसरी सेवा, बघा, यातून मला अंधश्रद्धा वगैरे काही पसरवायची नाही आहे, फक्त जे काही सेवा आणि उपाय आहेत त्याच मी तुमच्यासोबत शेअर करते. यातले दुसरा उपाय बघा, तुमच्या घराजवळ किंवा शेतामध्ये कुठेही केळीचं झाड असेल तर त्या केळीच्या झाडापाशी जाऊन तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि हा उपाय तुम्हाला फक्त गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. केळीचं झाड असेल तर तिथे एक दिवा न्यायचा, तुम्ही मातीचा किंवा कणकेचा दिवा घेऊ शकता. तर तो दिवा घेऊन त्यामध्ये मोहरीचं किंवा शुद्ध गाईचं तूप तुम्ही टाकलं तर अतिशय उत्तम. त्या दिव्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं, दिवा प्रज्वलित तिथे झाडाजवळ जाऊन तिथे प्रज्वलित करायचा. त्यानंतर पेढा किंवा पिवळं जे काही असतं, पिवळा पदार्थ, केळी असेल, पेढा असेल, पिवळी बर्फी असेल, त्याचा नैवेद्य तिथे त्या झाडाला दाखवायचा आणि मनापासून प्रार्थना करायची की माझी आर्थिक प्रगती, जी काही आर्थिक हानी सतत होत आहे, धनहानी होत आहे, ती म्हणजे होऊ नये आणि माझी उत्तरोत्तर आर्थिक प्रगती होऊ दे अशी प्रार्थना तिथे त्या केळीच्या झाडाजवळ करायची, दिवा प्रज्वलित करायचा आणि तिथून निघून यायचं. हा उपाय जो आहे तो खूप प्रभावी उपाय आहे. दर गुरुवारीच आपल्याला हा उपाय करायचा असतो, तुम्ही नक्की करून बघा. त्यानंतरचा तिसरी सेवा, दर गुरुवारी तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण न चुकता करायचं आहे. बघा, श्रीसुक्ताचं पठण ज्या घरामध्ये होतं, माता लक्ष्मीची सगळ्यात आवडती सेवा म्हणजे कोणती असेल तर श्रीसुक्ताचं पठण. बघा, ज्या घरामध्ये श्रीसुक्ताचं पठण होतं ना त्या घरात कधीही माता लक्ष्मी निघून जात नाही, तिथे ती अखंड वास्तव्य करत असते. गुरुवारीच काय, दररोज तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण तुमच्या घरामध्ये करायचं आहे. नसेल जमत तर तुम्ही गुरुवारच्या दिवशीसुद्धा गुरुवारच्या दिवशी तरी तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण एकदा तरी संध्याकाळच्या वेळी, तिन्ही सांजेच्या वेळी ज्यावेळी आपण दिवा लावतो त्यावेळी तुम्हाला ते पठण करायचं आहे. आता श्रीसुक्त आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात तुम्हाला आरामात मिळून जाईल. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला पिवळं दान करायचं आहे. आता एखाद्या गरजूला, एखाद्या होतकुरूला तुम्हाला पिवळं दान करायचं आहे. आता एखाद्या भुकेलेला तुम्ही एखादा वडापाव देऊ शकता जो पिवळाचा असतो, केळी दान करू शकता किंवा पिवळी मिठाई, पेढा, बर्फी असं जे काही पिवळी मूग डाळ असेल, चणा डाळ असेल, जे काही पिवळं आहे ते तुम्हाला एखाद्या गरजूला दान करायचे आहे, ज्याची त्याला खरंच गरज आहे अशा व्यक्तीला तुम्हाला ते दान करायचं आहे. बघा, ज्याला गरज नाही अशाला तुम्ही दिलं तर त्याला त्याची किंमत राहणार नाही आणि त्याचं उपयोग म्हणजे त्याचं पुण्य पण तुम्हाला मिळणार नाही. पण ज्याला खरंच गरज आहे अशा व्यक्तीला तुम्ही एखादा वडापाव खाऊ घातलात, एखाद्या भुकेलेला वडापाव खाऊ घातलात, एखाद्याला मिठाई बर्फी दिलीत, त्याचा आत्मा शांत होईल, त्याला त्याची भूक भागेल आणि अर्थात त्याचा जो आशीर्वाद आहे तो तुम्हाला मिळेल आणि अर्थात तुमचं गुरुबळ देखील स्ट्रॉंग व्हायला मदत होईल. म्हणून गुरुवारच्या दिवशी तुम्हाला पिवळं दान करायचं आहे. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी तुम्हाला पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे. बघा, गुरुवारच्या दिवशी अर्थात आपण सेवा करत असतो, उपाय करत असतो, पण या सगळ्या सेवा करत असताना, उपाय करत असताना जर तुमच्या अंगावरती पिवळं वस्त्र जर तुम्ही परिधान केलं तर त्याचा प्रभाव अधिक वाढतो आणि आपलं गुरुबळ जे आहे ते स्ट्रॉंग होण्यास मदत होतं आणि आपली आर्थिक प्रगती उत्तरोत्तर होत असते. म्हणून गुरुवारच्या दिवशी न चुकता तुम्ही पिवळं वस्त्र परिधान करायचं आहे. त्यानंतर गुरुवारच्या दिवशी कच्चं दूध तुम्हाला तुळशीला अर्पण करायचं आहे. लक्ष्मी प्राप्तीचा सर्वात प्रभावी उपाय कोणता असेल तर हा. गुरुवारच्या दिवशी न चुकता कच्चं दूध अर्धी वाटी थोडं तरी तुम्हाला कच्चं दूध तुळशीला अर्पण करायचं आहे. ही सेवासुद्धा तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचा आहे. त्यानंतर गुरुचरित्रामधला 14वा आणि 18वा अध्यायाचं पठण तुम्हाला करायचं आहे. बघा, गुरुचरित्राचा जो ग्रंथ असतो तो खूप मोठा असतो, तो सतत उघडणं किंवा त्याला सतत हात लावणं हे देखील चांगलं नसतं. ज्यावेळी आपण पारायणाला बसतो त्यावेळी त्याला हात लावणं, तो वाचणं ठीक आहे, पण सतत सतत जर त्या ग्रंथाला आपण हात लावत असू, अर्थात आपलं तेवढं पावित्र्य देखील आपल्या घरामध्ये नसतं, आपल्या घरामध्ये नॉनव्हेज असतं वगैरे, म्हणून जो मोठा ग्रंथ आहे तो तुम्हाला घ्यायचा नाही. गुरुचरित्राच्या अध्यायांचा म्हणजे छोटे छोटे अध्यायांचे पुस्तक मिळतात धार्मिक दुकानांमध्ये. 18व्या अध्यायाचं पुस्तक किंवा 14व्या अध्यायाचं एक छोटं पुस्तक 10-15 रुपयाला मिळतं, ते तुम्हाला घ्यायचं आहे, ते आणायचं आहे आणि त्याचं पठण तुम्हाला करायचं आहे न चुकता. बघा, गुरुचरित्रा 14वा आणि 18वा अध्याय हा गुरुचरित्राचा मेरुमणी मानला जातो आणि जो व्यक्ती दर गुरुवारी किंवा रोजच्या रोज गुरुचरित्राचा 14वा आणि 18व्या अध्यायाचं पठण करतो त्याची आर्थिक प्रगती कोणीही रोखू शकत नाही किंवा त्याच्या आयुष्यामध्ये आर्थिक संकट येतच नाहीत आणि आली तरीसुद्धा त्यातून निवारण होतं असं म्हटलं जातं. म्हणून तुम्हाला न चुकता गुरुवारच्या दिवशी गुरुचरित्रामधील 14वा आणि 18व्या अध्यायाचं पठण करायचंच आहे. त्यानंतर बघा काय करायचं आहे, गाईला तुम्हाला पिवळी चणाडाळ खाऊ घालायची आहे, पण अशी घालायची, आता तुमच्या घराजवळ शेजारी एखादी गाय असेल वगैरे तर त्या गाईला तुम्हाला पिवळी चणाडाळ खाऊ घालायची आहे. आता खाऊ घालायची कशी, तुमच्या हाताने ती तुम्हाला खाऊ घालायची आहे. बघा, हा उपाय जो मी आहे तो अनेक वेळा व्हिडिओमधून शेअर केलेला आहे, पण त्या गायीने तुमचे हात चाटले पाहिजेत अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या हाताने ती चणाडाळ खाऊ घालायची आहे. बघा, ज्यावेळी आपले हात ती गाय चाटत असते त्यावेळी आपल्या जसं जसं ती गाय आपले हात चाटत असते तसं तसं आपल्या आयुष्यातलं दुःख, संकट, दरिद्री, गरिबी जी काही सगळं आहे ती ती गाय पुसून घेत असते, चाटून घेत असते. म्हणून आपल्या हाताने त्या गाईला पिवळी चणाडाळ तुम्हाला खाऊ घालायची आहे, जेणेकरून ती तिच्या जिभेने तुमचे हात चाटून घेईल, पुसून घेईल आणि जसजसं ती चाटेल तशी तुमची गरिबी, दरिद्री, दुःख, संकट सगळं तुमच्या आयुष्यातून निघून जाऊन तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग होईल, आर्थिक प्रगती होईल. त्यानंतरचं बघा, ह्या सगळ्या सेवा उपाय तुम्हाला गुरुवारच्या दिवशी करायचे आहेत. त्याचबरोबर आपले गुरु अर्थात स्वामी समर्थ महाराज आहेत त्यांचा जप तुम्हाला करायचा आहे. एक 10 मिनटं 15 मिनटं जेवढा वेळ शक्य होईल तेवढा वेळ तुम्हाला महाराजांचा जप, जे कोण तुमचे गुरु आहेत, दत्त महाराज असतील, स्वामी समर्थ महाराज असतील, जे पण तुमचे गुरु आहेत त्या गुरूंचा जप आपल्या घरामध्ये झालाच पाहिजे, आपल्याकडून झालाच पाहिजे. बघा, ज्या देवाला आपण गुरु केलेला आहे त्याची थोडी तरी सेवा आपल्या हातून घडली पाहिजे, जेणेकरून आपल्या गुरुचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहील आणि जेणेकरून आपलं गुरुबळ देखील स्ट्रॉंग होईल. श्री स्वामी समर्थ मंत्राचा या 11 माळी तुम्हाला जप करायचा आहे. 1 माळ करा, 11 माळ करा, 51 करा, जेवढे यथाशक्ती तुम्हाला होईल तेवढ्या गुरुवारच्या दिवशी तुम्हाला तुमच्या गुरूंचा जप करायचा आहे. त्यानंतर आता ह्या सगळ्या सेवा आणि उपाय झालं. आता गुरुवारच्या दिवशी कोणत्या चुका करायच्या नाहीत जेणेकरून आपला गुरुबळ वीक होईल आणि आपली आर्थिक हानी होईल. तर गुरुवारच्या दिवशी चुकूनही तुम्हाला नखं कापायची नाहीत. बघा, गुरुवारी नखं कापल्याने आपली आर्थिक हानी होते असं म्हटलं जातं. त्याचबरोबर गुरुवारच्या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यायचं नाही, म्हणजेच की या सगळ्या सेवा उपाय ज्या आहेत ते आपल्याला गुरुवारच्या दिवशी करायच्या आहेत. बघा, गुरुवारच्या दिवशी तुम्ही या सगळ्या सेवा उपाय केला, जेवढ्या तुम्हाला शक्य होतील ना तेवढ्या सगळ्या सेवा तुम्ही करा. सगळ्या जमल्या तर सगळ्या करा, जेवढ्या शक्य होतील तेवढ्या करा, पण चुकवू नका, जेणेकरून या सेवा केल्याने तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग होईल. आणि अर्थात ज्याचा गुरुबळ स्ट्रॉंग असतो त्याची आर्थिक प्रगती साक्षात देवसुद्धा रोखू शकत नाही, कोणीसुद्धा रोखू शकत नाही. त्याची उत्तरोत्तर प्रगती होत असते, कारण त्याच्या गुरूंचा आशीर्वाद त्याच्या पाठीशी असतो. म्हणून ही सेवा जी आहे ती मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.